वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
हिमांशूलाही मी खोटं बोललेलं नाही आवडत. फार सरळ स्वभावाचा सालस मुलगा आहे, पण अण्णांना तो लांडगा वाटतो. का जगाची इतकी पारख असलेले अण्णा हिमांशूला का नाही पारखू शकले? अण्णा तुम्ही
होय, मीच.
तुम्ही कधी आलात आणि सांगितलं का नाही ते येणार आहात म्हणून?
का सांगितलं नाही म्हणून राग आला?
का आम्ही एकमेकांना भेटलो म्हणून राग आला?
तुम्हाला अचानक समोर बघितलं ना त्यामुळे.
गोंधळली असेल.
हो ना, नाही म्हणजे आनंद झाला.
अगं हो हो, किती गोंधळतेस, होतं असं विसरायला. अण्णा, मला तुम्हाला एक विचारायचं होतं. या लग्नात.
आई, जेवणाचं काय करायचं?
थांब ग. हां, तर अण्णा, या लग्नानंतर पहिल्यांदाच तुम्ही आमच्याकडे आलात. मुलीचा संसार या आधी जाऊन बघावा असं तुम्हाला वाटलं नाही कधी? हर्षदा, तुला काय वाटलं?
अहो, असा कोणता बाप असेल ज्याला असं वाटणार नाही. पण माझी प्रकृती, हो, नाही तर हिलाच इथे सोडायला आलो असतो. आता ठीक वाटल्यानंतर मात्र सर्वात पहिल्यांदा मुंबईचा दौरा आखला. Surprise package.
फार मोठं सरप्राईज. हर्षदा, सावरलीस की नाही या धक्क्यातून?
हो, जेवणाचं काय करायचं?
करू ग, आता वाजलेत किती, तासाभरात जेवण तयार होईल.
नाहीतर हे आले की आपण बाहेरच जाऊ. आज पहिल्यांदा अण्णा आपल्याकडे आलेत. गप्पा मारायच्या की त्या स्वयंपाकघरात घुसायचं?
हो हो, आपण मस्त बाहेर जेवूया. केतनचे वडील म्हणजे आमचे व्याही कधी येत आहेत?
ते येतील, त्यांची वाट बघायची नाही. ते आणि त्यांचा बिझनेस. केतन आला की आपण निघू. हर्षदा, केतनला कॉल कर.
पण तो पार्टीला गेलाय ना.
अण्णा आलेत म्हणून सांग त्याला. धावत येईल तुझ्यासारखा.
आ
धावत येईल म्हटलं.
हो, करते कॉल.
काही गडबड आहे का?
हो, मोठी गडबड आहे. केतन आल्यावर सांगते ना.
काय काय झालं?
अहो, मस्करी केली मी. लग्नानंतर हे लोक हनीमूनला गेलेच नाहीत हे लक्षात आणून द्यायचं होतं तुमच्या मला.
अरे हो, माझ्या तर लक्षातच आलं नाही.
केतन, अरे बोल. गेली 20 मिनिटं आपण असेच बसून होतो रे. बोल ना. आणि लवकर कशाला बोलवलंयस मला? आपला क्लास सुरू व्हायला 2 तास आहेत अजून. बोल.
सायली, मला तुझ्याजवळ फक्त बसायचं आहे, तुला असंच पाहत राहायचं आहे. फार त्रास दिला ना मी तुला.
तूच विचार कर.
अगं तेव्हा मला काही सुचलंच नाही. ती खरी होती आणि तिची तळमळी. तरी मी पहिल्यांदा नाहीच म्हणालो. हां, तिने सगळी स्टोरी सांगितली, फुल फ्लॅशबॅक. तरी माझा डिसिशन काय होईना. मग मामाकडून तिच्या अण्णांच्या प्रकृतीबद्दल कळलं. मग मला माझे बाबा आठवले. त्यांनासुद्धा आपल्याबद्दल कुठे आम्ही अजून सांगितलं. त्यांनी जर असाच विरोध केला तर?
तर मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय.
हीच कंडिशन तिची होती. मी स्वतःला तिच्या जागी ठेवून बघितलं आणि मला तिची पंचायत कळली. अखेर everything is fair in love and war. फिर कूद पडा.
मला कल्पना न देता.
अगं तेव्हा लक्षातच नाही आलं. असं वाटलं आपण एका महान कार्यास अर्पित होतोय आणि
सायली कोण, कुठली, ती कुठे जाणार ना?
हां हां
नंतर काय तिला लाडीगोडी लावू. काल रात्री पाठवला तसा एखादा मध्यस्थी पाठवू, काम बन जाएगा.
हां करेक्ट. कसं कसं ओळखतेस ग तू मला?
चाललीये मी.
ए सायली सायली, थांब थांब, रिलॅक्स. मी मस्करी करतोय ग. खरंच ग, मला विश्वास होता तुझ्यावर, आपल्या प्रेमावर.
होकार मी दिला तो आपल्या दोघांकडून. वाटलं तूही असंच केलं असतंस, केलं असतंस ना?
तेव्हा नकार दिला असता.
ए
अरे पण आता हे सगळं कळल्यावर आता नाही.
हाँ वैश तो अपन को पता था क्या?
अपुन को पता था काय? माझी अवस्था काय झालेली माहितीये तुला? बेशुद्ध पडले होते मी.
हो कळलं मला. नेमकं त्याच रात्री मला पुण्याला जायला लागलं. मी आलो तो तुला भेटायला.
कळलं तेव्हा असं वाटलं ना की कसला निर्लज्ज माणूस आहे, लग्न करतो ते करतो आणि वर रात्री भेटायला येतो.
<laughs> काय ना, मी विचार केला, घरवाली का इंतजाम हो गया, अभी बाहर वाली की खबर भी लेने.
केतन, कसला निर्लज्ज आहेस रे तू.
अरे बरं बस बस, किती मारतेस? हाँ वैश तो अपन को पता था क्या?
अपुन को पता था काय? माझी अवस्था काय झालेली माहितीये तुला? बेशुद्ध पडले होते मी.
हो कळलं मला.
सुरेखा दीदी होती म्हणून, नाहीतर आज मी तुला जिवंत दिसले नसते.
ए सायली, असं बोलायचं नाही. त्या हर्षदाकडून थोडं शिक. प्रेमाबरोबर आपल्या घरच्यांचाही विचार करावा. अगं असलं काही तू केलं असतंस तर माझं सोड, सुरेखा दीदी, सिया, सलोनी यांचं काय झालं असतं? अशा बहिणी मिळायला भाग्य लागतं वेडे. अगं एका केतनसाठी तू तीन तीन बहिणींना दुखावणार होतीस.
मी चूक करत होते, आता कळतंय. पण तेव्हा मी तुझ्या प्रेमात आंधळी झाले होते रे. पण खरं बोललास तू, सुरेखा दीदी माझी बहीण कमी आणि आई जास्त आहे. तिच्या मायेच्या सावलीमुळेच आज आम्ही टिकून होतो.
खरं आहे ग, या मायाच्या सावलीचा अशा वेळेस आपल्याला विसर पडतो ना. खरं तर अशा वेळी आपण म्हणायला हवं की तुझ्यासाठी, म्हणजे तुझा विचार करून तुझ्यासाठी जीव देण्यापेक्षा माझ्या रक्ताचा माणसाचा विचार करून खंबीरपणे जिवंत राहीन.
कुठे वाचलंस?
नेटवर कोट चालली होती, पण अर्थ किती सुरेखा बघ ना.
केतन, पण हे जे काय नाटक सुरू झालंय ह्याचा शेवट काय?
अगदी थोडे दिवस ग. अगं अण्णांची प्रकृती इतकी नाजूक आहे की कुठच्याही क्षणी ढगात.
ए, तिचे वडील आहेत ते, आणि कोणाच्या मरणाची अशी वाट का बघायची असते? 100 वर्ष जगू देत ते.
नको ग नको, 100 वर्ष नको, नाहीतर आपलं लग्न पुढच्या जन्मी होईल.
तुला सगळीकडे कशी मस्करी सुचते रे?
कारण बाकी काय सुचतच नाही. ओके ओके, सिरियसली, अण्णांची प्रकृती आता सुधारते. ते खरेच बरे झाले तर?
रंगू,
ए रंगू, दीदी, रंगू कुठे आहे?
काय ग सलोनी, रंगूला का हाका मारतेस? अगं तिला बाहेर पाठवलंय मी. तुला काही हवंय का?
दीदी, मला कसं तरी होत आहे, माझ्या पोटात पण दुखतंय आणि माझं उलटीसारखं पण होत आहे.
कशाने? अगं तू दुपारी जेवली नाहीयेस ना, त्यामुळे होत असेल तुला असं. चल जेवून घे, म्हणजे बरं वाटेल. ही बघ, ही पण आली. दोघींनाही जेवायला वाढते.
मला नकोय.
अगं मलाही नकोय, मी कॉलेजमधनं मिसळपाव खाऊन आली आहे.
मिसळपाव? हे असलं काहीतरी खात जाऊ नकोस हं. आणि पावसाळ्यात बाहेरचं बिलकुल खायचं नसतं.
अगं दीदी, आमच्या कॅन्टीनमध्ये साफसफाई चांगली असते, सगळं अन्न झाकून ठेवलेलं असतं.
मग ठीक आहे, पण पावसाळ्यात बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खायचे नसतात. त्याच्यावरती माशा बसतात आणि रोगराई पसरते.
मला माहिती आहे दीदी.
ओके ओके, पण तू आज लवकर कशी आलीस?
अगं आजकाल मी लवकर येते, ही घरी एकटी असते ना, काकी सुद्धा कुठे कुठे जात असते, रंगूवर तरी किती काम टाकायचं, म्हणून लवकर आले.
आज मी घरीच होते.
अगं पण मला नव्हतं ना माहिती.
सुरेखा दीदीला बोलले होते मी.
ओके दीदी, ही कधी बरी होणार ग? हे असं किती दिवस चालणार आहे? आपण बाहेर जातो, खातो पितो फिरतो, हिला असा आनंद कधी घेता येणार?
आपण तिघी तिच्या बहिणी होत ना, मग करू चांगलं. सगळं दैवावरती सोडायचं नसतं. सायली, केतन आजकाल तुला भेटतो की नाही?
अचानक केतन कुठून मध्ये आला?
दैवावरून आठवलं. तुमच्यात तयार झालेला प्रॉब्लेम, ती हर्षदा, तिला काही मार्ग मिळाला की नाही?
नाही ना अजून.
नाही? अगं आता महिना झाला ना त्यांच्या नाटकाला. नाहीतर नाटक करता करता खरंच नवरा बायको व्हायचे.
ए असं नाही होणार
असं होऊ नये हेच मला वाटतं. पण आगीजवळ लोणी नेलं की ते वितळतच ना.
दीदी, तू नसती शंका घेऊ नकोस ग.
नाही घेत, पण लक्षात ठेव, केतन आणि हर्षदाने जर का आत्तापासून हातपाय हलवायला सुरुवात केली नाही ना, तर नंतर सगळंच अवघड जाणार आहे. अगं लग्न म्हणजे दोन घरांपुरतं मर्यादित सोपास्कार नाही. आजूबाजूचे नातेवाईक सगळेच तुमच्याकडे बघत असतात. अशा वेळी जर 2 महिने एकत्र राहून आणि मग आम्ही नाही हो त्यातले असं म्हणालात तर कोणी विश्वास ठेवेल का?
आणि सगळ्यात म्हणजे इथे तुझी आणि तिच्या त्या हिरोची, हिमांशूची काय प्रतिक्रिया असेल? बरं, तुम्ही दोघं समजून घ्याल, आम्ही समजून घेऊ, पण हिमांशूच्या घरचे, बाकीच्यांचं काय?
ए बास ग, एकतर या विषयावर विचार करून करून डोकं फिरलंय माझं. नको आता.
मी एकदा केतनशी बोलू?
काय बोलणार तू?
हेच की तुमचं हे महानाट्य कधी संपणार आहे, याचे अंक कधी बदलणार आहेत, माझ्या सायलीचं काय?
तू असं थेट विचारशील?
का नाही, मी तर त्याच्या घरच्यांशीही बोलायला तयार आहे.
काय?
हेच की तो दाखवतोय ती त्यांची सून नसून तू त्यांची सून आहेस,
ए नको, तो यातनं लवकर मार्ग काढू असं म्हणतोय, त्याला थोडा वेळ देऊया ना आपण.
पण त्या वेळेची लिमिटेशन्स ठरवून घे. सायली, असं नसतं ग, इतकं कोणाला फसवू नये. एकदा का त्याच्या घरच्यांचा त्याच्यावरचा विश्वास उडाला ना की पुढे तुला संसार करताना त्रास होईल.
दीदी अगं तू केवढा विचार करतेयस. तूही अशी सुरेखा दीदीसारखी असशील असं वाटलं नव्हतं. पण काय ग दीदी, तुझं काय? तू लग्न करणार की नाही?
आमच्या इंडस्ट्रीत तसंही 35शी नंतर म्हणजे ग्लॅमर उतरल्यावरतीच लग्न करतात.
असं कुठे असतं का?
असतं, असंच असतं. अगं, आपल्या स्वप्नातली हिरोईन कधी विवाहित चालेल का? लोकांच्या आवडीनिवडीवरती, त्यांच्या स्वप्नांवरतीच आमचं हे हिरोईन पद अबाधित असतं.
आणि मग हे हिरो लोक लग्न करतात ते?
पुरुषांनी काहीही केलं तरी चालतं, पण स्त्रीने नाही. हर्षदाला आणि तुला हे लॉजिक लक्षात घ्यायला हवं, कारण तिला पुढे त्या हिमांशू बरोबर आयुष्य काढायचं आहे आणि तुला केतन बरोबर.
अगं तू परत त्याच टॉपिकवर आलीस. तुझं लग्न होईल, माझंही होईल, पण सुरेखा दीदीचं काय? हिचं काय? ऐक सलोनी, तू आज जाऊन झोप आता, आराम कर थोडा. अगं अगं काही होतंय का तुला? सलोनी काय झालं हिला? अगं काय झालं हिला? तिला उलट्या होतात वाटतं. एक मिनिट मी बघते.
सलोनी, ए सलोनी.
सलोनी, सलोनी खेळत का नाहीयेस?
अगं अभ्यास नाहीये का आणि आज? का
दीदी, मला ना काहीच करावंसं वाटत नाही. माझं कुठे मनच लागत नाहीये. दीदी, मी झोपू?
नाही? अजिबात झोपायचं नाहीये. सतत झोपत असतेस. हवं तर बसून राहा नुसतं.
मग तू का सारखी अभ्यास करते? तू अभ्यास करू नको, मी झोपणार नाही.
अगं मी अभ्यास करते कारण पास होण्यासाठी, चांगले मार्क कमवण्यासाठी.
त्यांनी काय होतं?
चांगले मार्क मिळाले की आपल्याला चांगली ग्रेड मिळते. चांगली ग्रेड मिळाली की चांगली नोकरी मिळते आणि चांगली नोकरी मिळाली की चांगले पैसे मिळतात.
त्याने काय होतं?
आयुष्य चांगलं जगता येतं. आजकाल सगळ्यासाठीच पैसा लागतो की नाही? तुझ्यासाठी अजून चांगली ट्रीटमेंट घेता येईल.
मला काय झालंय?
तुला झोप आली आहे. किती पेंगतेस? तोंड धुचल.
नको, त्या बाथरूम मध्ये मला उलटीचा वास येतो आणि मग उलटी होते आणि परत वास येतो, परत उलटी होते.
सलोनी.
ए दीदी, तू मोठी झाल्यावर काय करणार?
काय करणार म्हणजे?
लग्न करणार?
तुला लग्नाविषयी काय माहिती?
आता ही पण बसणार नाग बनून या घरात. एक नागिन कमी होती तर ही दुसरी तयार झाली.
नागिन? कोण झालं नागिन?
एक तुझी सुरेखा दीदी आणि ही दुसरी.
तू सांग ना, लग्न करणार की ह्या घरावर साप बनून बसणार?
असं तुला कोण म्हणालं? काकी?
तू माझ्या प्रश्नाला उत्तर दे.
मी लग्न करणार.
कुणाशी?
केतनशी. ए पण हे तू का विचारायला लागलीस? तुला लग्न वगैरे कसं कळलं ग?
माझं लग्न नाही ना होणार?
होणार ग.
कधी?
कधी म्हणजे?
मी मोठी झाल्यावर.
हो हो, तू मोठी झाल्यावर.
मी मोठी कधी होणार?
होशील होशील. आता प्रश्न पुरे कर, मला आधी वाचू देत.
मी मूर्खासारखं बोलते का?
नाही ग.
तू हे काय वाचतेस?
भाषा.
ते काय असतं?
आपण जे बोलतो ना त्याला भाषा म्हणतात.
मग आपण बोलतो त्याचा अभ्यास का करायचा?
अगं कारण प्रत्येक भाषेचं बोलायचं एक तंत्र असतं.
म्हणजे काय असतं?
म्हणजे हे बघ, फूल फांदीवर उगवले या वाक्यातला वर हा शब्द अव्यय आहे.
ते फांदीला लागू नये, फांदीवर. अशा अव्ययांना शब्दयोगी अव्यय म्हणतात.
अवयव म्हणतात.
अवयव नाही ग, अव्यय.
अव्यय? पण असं का असतं? तसं नसतं तर फूल फांदीवरून खाली पडलं नसतं का?
नाही ग, फुलावर काहीच परिणाम होत नाही. परिणाम होतो तो आपल्या भाषेत, आपल्या मराठीवर. त्याचं सौंदर्य, त्याची लय समजण्यासाठी व्याकरण शिकायचं असतं. आता हे वाक्य बघ, कोल्हा झाडाखाली बसला.
कोल्हा.
मगाचपासून माझं ऐकत होतीस ना, आता तुला ह्यातला अव्यय ओळखता येईल?
कोल्हा झाडाखाली बसला. झाडाखाली.
हां बरोबर.
पण कोल्हा झाडाखाली का बसला? तो तर द्राक्षाखाली बसतो ना? कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
अरे वा, ही म्हण तुला कशी माहिती?
काकी नेहमी म्हणते, तुला काही येणार नाही, तू माठ आहेस. काकी नेहमी म्हणते, तुझ्यासाठी शिकणं म्हणजे कोल्ह्याला द्राक्ष, आणि त्याला ती कधी मिळणारच नाहीत. कोल्ह्याला द्राक्ष नेहमी आंबटच असतात. ए दीदी, मला ना आंबट खावंसं वाटतंय.
काय
हो, म्हणजे मला कसं तरी होतं, मग माझ्या पोटात पण दुखतं, मला उलटी पण होते आणि मला आंबट पण खावंसं वाटतं.
सलोनी?
दीदी, मी माती पण खाल्ली, हे बघ.
एकदा वाटतं अण्णा आलेत ना तर सगळं खरं खरं त्यांना सांगून टाकावं.
अरे मग सांग ना, खरंच सांग. जेवढं ताणाल ना तितकं तुम्हालाच जास्त त्रास होणार आहे. लग्न म्हणजे खेळ नसतो रे. तुझ्या घरच्यांच्या, हिमांशूच्या, माझ्या घरच्यांच्या, सगळ्यांच्याच नजरेत येतं रे ते.
अण्णा, तुमचा डॉक्टर अतुल वेदक.